कोण म्हणतं डॉक्टर हो, कोण म्हणतं इंजिनियर हो, कोण म्हणतं वकील हो, कोण म्हणतं अमुक हो, तर कोण म्हणतं तमुक हो. पण तिला काय व्हायचंय हे कोणी विचारतं का तिला? तिला काय व्हायचंय हे विचारायच्या आतच घरचे ठरवून मोकळे होतात का बाई तू हे कर नाही तर ते कर. आणि आता तर पोरीला म्हणतात का बाई तू शिकूच नको. का? का तू जास्त शिकली तर तुझ्यापेक्षा जास्त शिकलेला नवरा कुठून आणायचा? बाईपेक्षा नवरा जास्त शिकलेला किंवा जास्त कमवणारा हवा, हे असंच असायला पाहिजे का? बाईने जास्त शिकलेलं जास्त कमवलेलं का चालत नाही का? तर म्हणे ती जास्त अक्कल शिकवल. अहो पण त्यांना म्हणा जास्त अक्कल शिकवली तर यात फायदा कुणाचा आहे? त्या घरच्यांचाच ना. पण तिला कोण विचारतं? मला तरी कुठं कुणी विचारलं होतं का मला काय करायचंय? आपा गेले, आमरी शिकते म्हणून आई म्हणली तूच लाग बापाच्या जागेवर. पण म्या काही यात अडकून नाही राहणार हा. सगळ्यांचं सगळं झालं का मला जे वाटतंय तेच मी करणार. प्रत्येक गोष्टीला येळ लागतोय, असं झटपट नाही होत काम. हा येळ लागल पण मेळ बसल. मी आपण काय बोलत बसले, ड्युटीवर जायचंय, येऊ का?